आज 3 जानेवारी 2025 आणि या नवीन वर्षाच्या सर्वांना सर्वप्रथम सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि या नववर्षातील पहिला आजचा जो सांस्कृतिक कार्यक्रम, या कार्यक्रमाचं या ठिकाणी सूत्रसंचालन करण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. सर्वप्रथम या कार्यक्रमासाठी या आपल्या शाळेमध्ये उपस्थित असणारे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षणतज्ज्ञ सन्माननीय श्री करपे साहेब, त्याचबरोबर सर्व परिचित असणारे आपल्या सगळ्यांच्या ओळखीचे असणारे आणि या शाळेचे माजी मुख्याध्यापक आदरणीय श्री कांबळे गुरुजी, कांबळे सर, त्याचबरोबर माजी केंद्रप्रमुख सन्माननीय श्री गायकवाड सर, आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सनस मॅडम, त्याचबरोबर ढाणे मॅडम, सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थी बंधू भगिनी. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन आणि हा जन्मदिन आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो. या बालिका दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जी बालसभा आयोजित केलेली आहे त्या बालसभेसाठी इयत्ता 6वीची मुलं या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर कसं आहे, शाळेमध्येच असल्यामुळं आणि आम्ही एकत्र काम केल्यामुळं बडदरे सर हे विसरूनच जातात खरं तर, पण बडदरे सरांचं सुद्धा विशेष अभिनंदन किंवा विशेष आभार. त्याचबरोबर इथं या कार्यक्रमाचं बालसभेचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. इयत्ता 6वीच्या विद्यार्थिनी बालसभा घेणार आहेत, तर त्यांना मी विनंती करते की त्यांनी पुढील सूत्र हाती घ्यावीत.
नमस्कार, माझे नाव सावली सुरेश काकडे. मी इयत्ता 6वी शिकते. सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर, व्यासपीठावरील मान्यवर व इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण साजरी करतो. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन. या निमित्ताने आपण बालसभा आयोजित केली आहे. माहीने अध्यक्षस्थानाची निवड करावी अशी विनंती करते.
आज सावित्रीबाई फुले यांची जयंती म्हणजेच आपण बालिका दिन म्हणून साजरी करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्वेता हिरमन यांनी स्वीकारावे अशी मी तिला नम्र विनंती करते.
सोनाक्षी हिने.
सोनाक्षी हिने अनुमोदन करावे.
आताच माझ्या मैत्रिणीने जी अध्यक्षपदाची सूचना मांडली त्याला मी सर्वांच्या पूर्ण अनुमोदन देत आहे. आत्ताच माझ्या दोन्ही मैत्रिणी अध्यक्षस्थान स्वीकारण्यासाठी मला विनंती केली आहे. मी सर्वांचा मान ठेवून अध्यक्षस्थान स्वीकारले आहे.
आता श्वेता हिने अध्यक्षस्थान स्वीकारले. आता आपण जास्त वेळ न घालवता पुढील कार्यक्रमासाठी सुरुवात करूया.
प्रतिमेचं पूजन होईल.
पहिल्यांदा प्रतिमेचं पूजन होईल.
गायकवाड सर, मुख्याध्यापिका सनस मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर भारतीय गणिततज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
इकडे बघा कांबळे सर, इकडे बघा, इकडे बघा.
अध्यापिका सनस मॅडम यांच्या हस्ते त्यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. त्यांनी त्या सत्काराचा स्वीकार करावा. मॅडम
बस, सगळे बसलेत बरोबर.
असो.
हां बस.
यानंतर सन्माननीय कांबळे सरांचे स्नेही गायकवाड सर, माजी केंद्र प्रमुख नागठाणे, गायकवाड सरांचं सुद्धा या ठिकाणी शाळेच्या वतीनं श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत होत आहे. त्यांचाही त्यांनी स्वीकार करावा. शाळेचे पदवीधर शिक्षक सन्माननीय सावंत सर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय.
ते हे वरचं आहे ते फोटोचं शूटिंग बी चालू होतं आणि वरनं फोटो काढायचे. काढा काढा.
याचबरोबर या संपूर्ण कार्यक्रमासाठी आपलं योगदान देणारे सन्माननीय बडदरे सर यांचाही या ठिकाणी आपल्या शाळेचे शिक्षणतज्ज्ञ करपे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार होतोय. त्यांनी अशीच यापुढेही आपल्याला साथ द्यावी, ते देतातच, खरं तर त्यांचं योगदान हे सगळ्यात जास्त आहे. त्यानंतर आपल्या शाळेचे शिक्षणतज्ज्ञ करपे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी आपल्या शाळेच्या सर्वांच्या प्रिय विद्यार्थी प्रिय भालदार मॅडम यांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करते.
इकडे बघा, इकडे बघा.
थांबा एक मिनिट. ओके.
या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आपल्या शाळेची विद्यार्थिनी जी संपूर्ण जिल्ह्यामध्ये चमकलेली आहे, तिच्या या यशाचं श्रेय तिची आजी आणि त्याचबरोबर तिचे पालक, तिचे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व गायत्री, कार्तिकी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बालक्रीडा स्पर्धा या आत्ता नुकत्याच पार पडल्या. त्यामध्ये आपल्या शाळेचा नावलौकिक या विद्यार्थिनीनं वाढवलेला आहे. बुद्धिबळ स्पर्धेमध्ये या विद्यार्थिनीनं प्रथम क्रमांक मिळवून जिल्ह्यामध्ये आपल्या शाळेचा नावलौकिक मिळवलेला आहे. त्याबद्दल त्या विद्यार्थिनीचा सत्कार या ठिकाणी सन्माननीय पाहुणे, सर्व प्रमुख उपस्थित असणाऱ्या सर्व पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी तिचा सत्काराचं स्वरूप आहे. खेळाचं साहित्य, चेस बोर्ड, त्याचबरोबर श्रीफळ आणि पुष्पगुच्छ सर्व कुटुंबियांच्या वतीनं, त्याचबरोबर कुटुंबियांचाही या ठिकाणी सत्कार होतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
इकडे बघा सगळ्यांनी, इकडे बघा. मॅडम इकडे बघा. हां,
या मॅडम यांच्या हस्ते इथं सत्कार होतोय, सत्काराचा स्वीकार त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
इकडे बघा. हां.